बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार Manda Mhatre यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बेलापूर गावातील ज्येष्ठ नागरिक व महिलांना मोफत छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार Manda Mhatre यांच्या आमदार निधीतून अनेक विकास कामे करण्यात आली आणि म्हणूनच या स्तुत्य उपक्रमादरम्यान माजी सभागृह नेता पंढरीनाथ पाटील व बेलापूर ग्रामस्थांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा येत्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केलाय. आमदार मंदाताई म्हात्रे यांना तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आमदारपदी निवडून आणण्याचा एकच निर्धार बेलापूरमधील ग्रामस्थांनी केलाय.
आजचा कार्यक्रम माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी जो छत्र वाटपाचा कार्यक्रम घेतला तो त्या निमित्ताने ह्या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये त्यांनी जे केलेले या परिसरामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये नव्या मुंबई परिसरामध्ये उपक्रम, कामांचा उपक्रम जो राबवलेला आहे, जी कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्याचा एक भूमिपूजन करून आणि जे निवडणुकीच्या टा टायमावर हा आजचा कार्यक्रम बेलापूरमध्ये जो होत आहे त्या बेलापूरच्याच असल्याकारणानं आणि बेलापूर मतदारसंघाचे आमदार असल्याकारणानं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, या परिसरामधल्या लोकांनी एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने त्यांच्या कार्यक्रमात, या छत्री वाटपाच्या कार्यक्रमात आम्ही आज त्यांचा पहिल्याच या गावामध्ये निवडणुकीचा नारळ फोडलेला आहे. इथून बेलापूरमधून या निवडणूक इलेक्शनची त्यांची सुरुवात झालेली आहे हे आम्ही घोषित केलेलं आहे आणि पुढील वाटचाल त्यांनी निवडणुकीची यशस्वी व्हावी असे तिला आम्ही आशीर्वाद दिलेले आहेत. आपल्या ह्या परिसरातल्या लोकांनी, स्त्री पुरुषांनी आशीर्वाद दिलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि आम्ही खंबीर त्यांच्या पाठीशी उभे राहणार.
मी एवढंच सांगू शकेन का मी जवळजवळ राम मा मारुती जन्मोत्सव मंडळ याला दोनशे वर्षाची परंपरा आहे आणि ही जी मंदिरं आहेत ही उभं करण्यामध्ये त्यांचा मंदा म्हात्रेचा शिवाचा वाटा आहे. आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं का ह्या ठिकाणी आता जे दोन टर्म यांनी हे आमदारकीचे के ह्यांनी पार पाडले त्याच्यामध्ये त्यांनी असंख्य कामं केली, तर गावकऱ्यांना त्याच्याबद्दल अभिमान वाटला आणि गावकऱ्यांनी ठरवलं आम्ही का ह्यांना कुठंतरी आपण येऊन सत्कार करायला पाहिजे यांचा, आणि आम्ही त्यांचा सत्कारसुद्धा केला आणि सत्कार करूनसुद्धा लोकांनी त्यांनी सांगितलं का का तुम्ही याला आम्हाला परत तुम्हाला सत्कार करायचा आहे तुम्हाला, तर ते बोलते माझा सत्कार वगैरे करू नका, पण माझ्या थ्रू काहीतरी मी देणार आहे लोकांना. आम्ही सांगितलं काहीतरी म्हणजे काय देणार, तर बघ आता पावसाळा आहे, तर त्यांनी छत्रा वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि त्या निमित्ताने आज त्याही नारळसुद्धा फोडलेला आहे आणि इथून ही आमची सुरुवातच आहे आता का संपूर्ण गाव संपूर्ण पट्टी त्याच्या मागं राहील ही सगळ्यांना मी विनंती करतो.
तुम्ही बोलला, मी नाही. एडिट करा. आमचे ग्रामस्थांची अनेक वर्षाची इच्छा होती की यावेळी सुद्धा मंदाताई म्हात्रेनेच उभं राहावं. या गावामध्ये जवळजवळ हॉस्पिटलच्या माध्यमातून जो मी निधी आणला सहाशे कोटी, तिकडे शंभर कोटी, असे सात आठशे कोटीचं जे काम मी बेलापूर एका गावासाठी केलेलं आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थांना वाटतं की पुन्हा जर मंदाताई आली तर निश्चित स्वरूपात आमची कामं होतील. आणि आज आमचे नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रीचं दोन हजार छत्र्यांचं आम्ही वाटप करत आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं लोकांना आम्ही घेऊन लोकांना हेल्थ चेकअप कॅम्प वगैरे लावणार आहोत. आज ज्या लोकांनी उत्साहामध्ये माझ्या प्रचाराचा जो नारळ फोडला तो त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम, त्या गावची मी असलेली सून आणि त्या उत्साहात त्यांनी आज माझा प्रचाराचा नारळ रामाचं नाव घेऊन आज फोडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की मी जे काम दहा वर्ष लोकांसाठी सातत्याने करते त्या कामाचं प्रतीक, विकासाचं प्रतीक म्हणून आज ग्रामस्थांनी मला पुन्हा एकदा मी उभं राहावं आणि निवडून यावं याची श्रीरामाकडे त्यांनी देवळाजवळ प्रार्थना केलेली आहे आणि नारळ फोडलेला आहे.